S K tyre CEAT shoppe. CEAT टायर्सची अद्ययावत अधिकृत भव्य शॉपी आता संगमनेरमध्ये. सर्व कंपन्यांच्या दुचाकी, चारचाकी, ट्रॅक्टर, ट्रक आणि इतर वाहनांसाठी सिएट कंपनीचे टायर आणि ट्यूब होलसेल दरात. दुचाकी आणि चारचाकींचे कम्प्युटरद्वारे डिजिटल पद्धतीनं अचूक फाय डी व्हील अलाइनमेंट आणि बॅलन्सिंग, ॲडव्हान्स आणि स्क्रॅच फ्री टायर फिटिंग यंत्रणा, tyre replacement, T P M S support, run flat आणि ट्यूबलेस टायर्स उपलब्ध. योग्य टायर सिलेक्शन आणि इन्स्टॉलेशनची खात्री, नायट्रोजन फिलिंग आणि पीओसी. तेव्हा आजच भेट द्या S K tyre CEAT shoppe, Pravara service station समोर, संगमनेर खुर्द, तालुका संगमनेर. प्रोप्रायटर सूरज चंद्रभान गुंजाळ. संपर्क शहाऐंशी सत्तावन्न बारा अकरा बारा. संगमनेर तालुक्याच्या पठार भागातील नांदूर परिसरामध्ये शिकारीच्या शोधात बिबट्या विहिरीत पडल्याची घटना शुक्रवारी बारा डिसेंबरला सकाळी उघडकीस आली आहे. मनाजी नाना सुपेकर यांची नांदूर परिसरामध्ये शेती असून त्यांच्या शेतात विहीर आहे. शुक्रवारी रात्री शिकारीच्या शोधातील बिबट्या विहिरीत पडला. ही घटना सकाळी दिनेश सुपेकर हा शेतामध्ये जनावरं चारण्यासाठी घेऊन गेला असता त्याच्या लक्षात आली. दरम्यान परिसरात बिबट्यांची संख्या मोठ्या प्रमाणात झाली आहे. या बिबट्यांना वन विभागानं जेरबंद करण्यासाठी प्रयत्न करावेत अशी मागणी नागरिकांमधून केली जाते. तर शेतकऱ्यांना रात्रीच्या वेळी शेतात जाणं जिकिरीचं बनलंय.
सकाळी आमची अ, मुलगा इथं जनावरे बांधण्यासाठी आला असता आवाजामुळे तो विहिरीकडे बघण्यासाठी गेला तर तो बिर बिबट्या विहिरीमध्ये पडलेला आढळला. आता आमची इथं पूर्णतः शेती आहे आणि रात्रीच्या वेळेस पाणी वगैरे भरावं लागतं इथं. तरी अ, म इथं महिला, शाळकरी मुलं इथं फिरत असतात. तरी वन विभागाने थोडीशी दक्षता घेऊन पिंजऱ्यांची संख्या किंवा इतर काही बिबट्या संदर्भात काय उपाययोजना करता येतील त्या संदर्भात काळजी घ्यावी. आणि एम एस सी बी डिपार्टमेंटला पण एक विनंती आहे की त्यांनी आम्हाला किमीत किमान दिवसा लाईट देण्याची व्यवस्था करावी.
आमच्या नांदूर गावामध्ये जवळजवळ पंधरा ते वीस बिबट्यांचा वावर कंटिन्यू दिसतो आहे आणि दिवसा शेतामध्ये काम करायला रात्रीचा तर प्रश्नच नाही, पण दिवसासुद्धा रात्री भीती वाटते. महिला पोरांना भीती वाटते शेतामध्ये काम करण्यासुद्धा. तेव्हा वन विभागाने काळजी घ्यावी आणि यांचा बंदोबस्त करावा. शक्यतो बऱ्याच ठिकाणी पिंजरे लावण्यात यावी अशी विनंती करतो.
ही माहिती समजताच वनपाल हारुण सय्यद, वनरक्षक किसन सातपुते, उमा केंद्रे, तुकाराम गुंबांडे, वनसेवक दीपक वायळ, विलास दुधवडे, अनंथा काळे, बाळासाहेब वैराळ, अजिंक्य तळपे आदींनी इथं धाव घेतली. या बिबट्याला पाहण्यासाठी परिसरातील नागरिकांनीही मोठी गर्दी केली होती. Navnath Gadekar, C news Marathi, Ghargaon.
दादा, अरे सात दिवसावर आले लग्न, सगळी तयारी झाली, पण फर्निचरचं काय?
हा. गृहवस्तू भांडार. दहा ठिकाणी फिरण्यापेक्षा आपल्याला हव्या असलेल्या वस्तूंच्या हजारो व्हरायटीज एकाच ठिकाणी पाहायला मिळतात, फक्त गृहवस्तू भांडारमध्ये.